जय श्रीराम मित्रांनो, आज आपण अली डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि अलीभाई यांची खासियत मित्रांनो, हे दुधाचं मोजमाप करून गिर गाय देतात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर वेलेले गायचं दुधाचं मोजमाप करून देतात. अलीभाई, या गायचं काय होईल हो?
या गायचं एकसष्ट हजार रुपये सांगतो.
हम्म.
पंधरा दिवस टाइम आहे, गाभण आहे आता, पंधरा दिवस टाइम आहे आणि मोठ्या मापाची दहा लिटरच्या वर दूध देईल. शांत स्वभावाची, आता गाडीत आलेली थोडी.
काय होईल म्हणले फायनलीचं?
पंचावन्न हजार रुपयाला देऊ. किंमत सांगायला एकसष्ट हजार आहे, पण पंचावन्न हजार रुपयाला देऊ.
मित्रांनो, पंचावन्न हजार तुम्हाला एक नंबरची गाय उपलब्ध आहे. आता गाडीतून गाय उतरलेली आहे, त्यामुळे ती थोडीशी हालचाल करते. पण गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल काय होईल म्हणले इथं?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. मित्रांनो, अलीभाई यांनी उपवास धरला, त्याच्यामुळे त्यांना काही जास्त विचारत नाही. तर गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यांचा मुलगा फोन उचलेल किंवा ते फोन उचलतील तर तुम्हाला पूर्ण डिटेल उपलब्ध होऊन जाईल. गाय खरेदी करायची असेल, ही एक नंबर गाय आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. किती दिवस बाकी तिला?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी. ओके. पहा मित्रांनो, काशीचा आकार गायचा. गाय आहे, काय सांगितलं हिचं?
हिचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार सांगितले का?
हा, एकदम शांत स्वभावाचे, मोठ्या मापाचे, चौदा लिटर दूध का काढीन कालवड, दुसऱ्या वेताच कालवड आहे. सा
मित्रांनो, गायच्या सडाची क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा, गाय फिरून दाखवा अशी.
एकदम शांत स्वभावाची,
हा पहा मित्रांनो, अशी गाय आहे दोन नंबरची. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. बळच ढकलावं लागतंय गायला, इतकी शांत आहे. पाहताय, अशी गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा.
सहा दात कालवड आहे.
पाहताय, मोठ्या मापाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जाऊ दे. अली भाई, काय होईल म्हणले फायनलीचं?
तिचे पंच्याहत्तर सांगतो, एकाहत्तर हजार रुपयाला द्यायची.
एकाहत्तर हजारात फायनल होईल. मित्रांनो, दोन नंबरची गाय आहे, एकाहत्तर हजारात फायनल मिळेल तुम्हाला. गाभण गाय आहे. किती दिवस बाकी तिला?
पाच सहा दिवस घेईल, आठ दिवस जास्तीत जास्त.
अली भाई, ही तीन नंबरची गाय आहे, काय सांगताय हिचं?
हिचे साठ सांगतो.
साठ सांगताय.
शांत स्वभावाची गाई, पंचावन्न पर्यंत देऊ.
फायनल क्षमता
क्षमता दहा लिटरच्या वर दूध देईल.
वेत किती आहे?
तिसरं आहे, तिसरं.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तीन नंबरची गाय आहे, काशेचा आकार पाहून घ्या, गाय फिरून दाखवा. काशेचा आकार पहा, सडाचा अंतर पहा, अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. ही तीन नंबरची गाय आहे. बांधून टाका.
अलीभाई, ही चार नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
पंच्याहत्तर.
दुसऱ्या व्यताची आहे आणि चौदा लिटर कॅपॅसिटी राहिली हिची दुधाची.
दुधाची.
हो, मोठ्या मापाची गाई.
फायनल कशी होईल?
सत्तर पर्यंत येऊ.
किती येते हिचं?
दुसऱ्या व्यताची.
चल पाहता मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या, सडाचा अंतर पहा, अशा पद्धतीची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. खूप मोठ्या मापाची गाय आहे. अलीभाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
हिचे सत्तावन्न हजार रुपये सांगतो.
क्षमता?
क्षमता दहा अकरा लिटर दूध आरामशीर देईल. मोठ्या मापाची गाय, जातीला चांगली आहे, वशिंडे, भावनगर ब्लड लाईनचे, वेत तिसरं वेत आहे.
वेत? तिसरं. मित्रांनो पाहताय गायची क्वालिटी अशी आहे, वशिंडाचा आकार पहा.
पंधरा दिवस टाइम आहे तिला आणि शांत स्वभावाची.
पंधरा दिवस टाइम आहे. पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून घ्या, काशीचा आकार पहा गायचा. आणि गायला बरेच दिवस टाइम, किती दिवस टाइम तरी?
पंधरा सतरा वीस दिवसाच्या आतच.
वीस दिवसाच्या आसपास गाई वेळ घेईन व्यायला. पाच नंबरची गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि लगेच खरेदी करा. किंवा बुकिंग केले की तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन दिवसातच घर पोहोचवेल.
हो,
म्हणजे आज आराम होईल गायचा. सहा नंबरची गाय, काय दर लावला हिचा?
हे चार दात कालवड आहे, दुसऱ्या व्यताला आहे आणि हिचा दर एकसष्ट हजार रुपये सांगतो आपण.
हा,
एकदम शांत स्वभावाची, खालील चांगली जबरदस्त आहे, दहा लिटरच्या वर दूध देईल आणि शांत स्वभावाची कालवड आहे.
फायनल काय होईल म्हणले हिचं?
अठ्ठावन्न हजार पर्यंत देऊ.
अठ्ठावन्न हजारापर्यंत होईल का?
हो,
मित्रांनो गायच्या काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा, अशा स्वरूपाची गाय आहे.
एकदम गोल काशाची गाई आहे.
फायनल किती होईल म्हणले?
अठ्ठावन्न पर्यंत देऊ.
अठ्ठावन्न पर्यंत देत आहे.
हो,
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. ही गाय अशा क्वालिटीची आणि पहिले किंवा दुसऱ्याच येताची, दुसऱ्याच येताची, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
दुसऱ्या दुसऱ्या चार दात कालवड आहे.
अरे भाई, सात नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
हिचे सत्तर हजार रुपये सांगतो.
सत्तर हजार सांगताय.
हा, क्षमता आहे तेरा चौदा लुट लिटर दूध देईन.
क्षमता किती आहे?
मोठ्या मापाची एक स्किन क्वालिटी, जात वगैरे सगळं, विशेष म्हणजे शांत स्वभावाची.
वेत किती होय हो?
दुसऱ्या वेताची कालवड आहे.
दुसऱ्या वेताची कालोड आहे. खरेदी करायची असेल फायनल किती होईल?
पासष्ट पर्यंत देऊ.
जर आम्हाला बुकिंग करायची तर काय करावं लागेल?
बुकिंग करायला पाच हजार रुपये तुम्ही टोकन टोकन बेसवर टाकले पाच दहा हजार तरी चालतील. तुम्ही समोर येऊन पाहून सुद्धा घेऊ शकता.
आणि जर वेलेली गाय असेल तर स्वतः इथे यायलाच पाहिजे, थोडा फरक राहतो.
किंवा हा वेलेल काय असली तर स्वतः इथे येऊन दोन दिवस पिळून घेतली तरी मग अतिउत्तम राहील.
हा, काय होतं, काही लोक मग फोनवर नेतात आणि घरी गाई दूध काढून देते, पण लोक म्हणतात गाई लात मारते, हे काय गोष्टी काढतात.
नाही ते आता हात बदल झाल्यावर एक दोन दिवस करतात, पण
त्यासाठी हा मग डायरेक्ट जर आला दुधाचं मोजमाप केलं
इथंच आले स्वतः दोन दिवस पिळून मोजमाप करून घेतलं तरी हा का
शंभर टक्के खात्री मिळून जाईल. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. किती होईल फायनल सर?
पासष्ट हजार रुपयाला देऊ.
शांत स्वभावाची आहे, पातळ कातडीची आहे.
एकदम शांत स्वभाव कालवड, एकदम स्किन फुल चमक आहे स्किनला आणि शांत खूप आहे.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा.
पंधरा दिवस टाइम आहे कालवडीला.
पंधरा ते वीस दिवस घेऊ शकते, पाच दहा दिवस इकडे तिकडे होतच असते. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. सात नंबरची गाय आहे, पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
अच्छा,
चारही सडाचं अंतर सारखं आहे. अली भाई, ही आठ नंबरची गाय आहे, काय सांगता येतं?
ही दुसऱ्या वेताची आहे, खाली खोंड आहे आणि सहा लिटर दूध येईल.
म्हणजे दुधाचं प्रमाण थोडंसं कमी आहे.
हा कमी आहे.
काय होईल किमतीचं?
तर आपण फक्त एक्केचाळीस हजार रुपयाला गाय देणारी.
कालोडीच्या भावात
हा घरगुती दूध खायला लय चांगली आणि शांत स्वभावाची, मागून बसा फोडून पिळा कसे पिळा, एकदम शांत स्वभावाची.
एक्केचाळीस हजारात होईल.
हो एक्केचाळीस हजार रुपयाला देणार आहे आपण.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर गायच्या खाली काय हो, खोंड आहे का?
फोन आहे फोन.
खोंड आहे ना? दूध सध्या सहा ते सात लिटर दूध आहे.
हा
मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वरूपाची गाय आहे.
घरगुती गाय आहे, घरगुती ठेवायसाठी गाय आहे, म्हणजे छोट्या कुटुंबासाठी उपयुक्त गाय अशी, शांत स्वभावाची.
काय आलेलं पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
उलट्या साईडने बसलोय मी,
पाहताय, उलट्या साईडने बसले तरी हालचाल नाही गायची. शांत स्वभावाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय, जाऊ दे, घ्या गाय पुढं. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
कोणत्याही साईडने पिळा, पिळून दाखवू देती. बाई बाई
मित्रांनो, हे छोटं कुटुंब आहे त्यांच्यासाठी गाय खूप उपयोगाची आहे. म्हणजे घरगुती गाई दूध खाण्यासाठी एक नंबर गाय आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. पाहताय, अशी शांत स्वभावाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर नऊ नंबरची गाय आहे. अली भाई, काय होईल हिचं?
हिचे पस्तीस हजार रुपये सांगतो आपण.
कशामुळे पस्तीस हजार सांगताय?
ती आहे तर ती सव्वा तीन सडी, पण तीन सडी म्हणून देणार आहे आपण.
हा मित्रांनो, चारही सडातून दूध येते, पण एका सडामध्ये दूध थोडंसं कमी असल्यामुळे ती तीन सडी धरली जाते. मस्टडीज वगैरे काही नाही. पण ही गाय खरेदी करायची असेल तुम्हाला कालवडीच्या भावात आहे. खाली काय खोंड आहे तिला?
हो, कोण आहे कोण.
फायनल काय होईल?
आपण फायनल तीस हजार रुपयाला काही देणार आहे.
एका सडाची दहा हजार रुपये किंमत.
हो,
मित्रांनो, गायची क्वालिटी पहा. तीन सडी म्हणून तुम्हाला गाय उपलब्ध आहे. म्हणजे कालवड घ्यायची असेल तर गाय खरेदी केलेली फायद्याची, शिवाय दूध होईल खायला.
शंभर टक्के.
कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे. कालवडीच्या दरात ही कॉन्टॅक्ट करून तीस हजारात गाय ऑफर मध्येच दिली.
ऑफर मध्येच हे घरगुती दूध खाणाऱ्याला चांगली,
तीन सड कशामुळे झाले तिचे काय?
जलमता तशी
वेत दुसरे ना, पहिल्या वेताला सुद्धा ती तीन सडी व्यवहार करताना मालकाने तशीच करून दिली.
दुसऱ्या वेताची. हो, पण हा सांगून दिला मालकाने.
आणि तुम्हाला हे आली बाई सांगून देतात तीन सडी कालवडे, कॉन्टॅक्ट करून ही खरेदी करा. नऊ नंबरची गाय आहे, किंमत तीस हजार रुपयात फायनल होईल.
तीस हजार रुपये.
ओके, पाहून घ्या मित्रांनो काशेचा आकार आणि गाय खरेदी करा. अली भाई, ही दहा नंबरची गाय आहे, काय दर लावला तुम्ही?
हा, हिचे सत्तावन्न हजार रुपये सांगतो.
सत्तावन्न हजार सांगितले.
हो, दूध दहा अकरा लिटर, आत्ता दहा लिटर चालू आहे, पण दूध आलं ते अजून वाढल.
दुधाची काय क्षमता वाढेल? एकविसाव्या दिवशी दूध कळतं.
हो, एकवीसशे आठ आठ दिवस झाले वेलेली.
खाली गोरा आहे ना?
हो, कोंडे खाली
वेत किती आहे?
दुसऱ्या वेताची.
पाहताय मित्रांनो, गायच्या काशेचा आकार पाहून घ्या आणि स्वभाव पाहून घ्या.
आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे, लहान मुलांनी पिळायची, मागून बसून पिळा, तोडून पिळा, काय पाय सुद्धा उचलणार नाही.
गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता. पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दहा नंबरची गाय आहे. किमतीचं व्यवहारात बसले अजूनही किंमत कमी होईल, आहे की नाही बाई?
करू ना, मान सन्मान तर मान सन्मान तर ठेवलाच पाहिजे ना.
आमच्या चॅनल मार्फत आलं तर, आपल्या चॅनल तर्फे आले तर तुम्हाला शंभर टक्के खात्री दिली जाते दुधाची. यायचं, दूध पिळायचं आणि गाय खरेदी करायची. दोन टायमाचं चार टायमाचा पिळा, गाय पिळून खरेदी करा.
शंभर टक्के शंभर.
शक्यतो इथं आल्यानंतर शंभर टक्के लोकांना कळतं दूध किती आहे.
हा, पिळून घेतली पाहिजे लोकांनी.
हा
ही पहा, एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
पाहता, ही कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा. दहा नंबरची गाय आहे. काशेचा आकार पहा. पाहता अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. गाय ही अकरा नंबरची आहे ना?
हो, अकरा.
काय सांगितले?
हिचे साठ हजार रुपये सांगतो. चार दात कालोडे, खाली कालोडे, आणि नऊ दहा लिटर दूध चालू आहे आता.
हम्म पहिलं रुपये.
पहिलं रुची, चार दात बच्चा आहे आणि एकदम शांत स्वभावाची, लहान मुलांनी पिळायची, कशी पिळा शांत एकदम. चार दात कालोडे.
चार दात कालोडे. फायनल काय होईल हिचं?
पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न पर्यंत देत आहे.
हो.
मित्रांनो या स्वतः दूध मोजमाप करा आणि कालवड खरेदी करा. पहिला रुच आहे. सध्या दूध किती आहे म्हणले?
नऊ लिटर दूध भरते आता.
वेलेले किती दिवस झाले?
वेलेले आठ ते नऊ दिवस झाले. खाली कालवड.
साधारण एकविसाव्या दिवशी ती दहा लिटरच्या आसपास देईल दूध.
हो.
मित्रांनो कालवड खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही खरेदी करा. खाली सुद्धा कालवडच आहे आणि कलर एक कलर मध्ये आहे मित्रांनो, जवळजवळ सुवर्ण कपिला म्हणायला हरकत नाहीये.
हो. हो.
अशा स्वरूपाची कालवड आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हम्म.
ही बारा नंबरची कालवड आहे. काय सांगितलं?
हिचे एकसष्ट हजार रुपये सांगतो. खाली खोंड आहे. हे गिर लेलडी आहे.
गिर लेलेडी.
लेलडी हा. काळे पूर्ण काळे सडे, शिंग काळे, नख्या काळे, कान काळे, पाय काळे आणि विशेष म्हणजे शांत स्वभावाची पण आहे.
किमतीच कसं आहे सर?
किंमत पंचावन्न हजार पर्यंत देऊ आपण. एकसष्ट हजार सांगायला आहे पण पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न हजारात येत आहे.
हो.
मित्रांनो लेलेडी मध्ये पंचावन्न हजारात तुम्हाला गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मोठ्या मापाची कालवड आहे. मला वाटतं दोन दात का कायच आहे.
पाहताय काशेचा आकार पाहून घ्या. दोन दात आहे.
दात पाय बरं.
खाली काय व्हायचे?
दोन दात आहे, दोन.
दोन दातच कालवड आहे. पहिला रुच आहे.
हो, पहिला रोज आहे, दोन दात कालवड आहे.
पाहता मित्रांनो पहिला रोज कालवड आहे, दोन दात. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय होईल किंमत? एकशे
एकसष्ट सांगतो पण पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्नला मित्रांनो गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
दोनच दात बच्चा आहे. आणि विशेष म्हणजे पहिला रो असून सुद्धा एवढी शांत आहे, बिगर भाल्याची पिळायची. लहान मु- मुलांनी दूध काढायचं बिनधास्त. मी मागच्या साईडला बसतोय साहेब.
पाहताय मित्रांनो अशा स्वरूपाची गाय आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. शांत स्वभावाची गाय आहे. मित्रांनो आज आपण वाळकी परिसरात अलीभाई यांच्या फार्मवरील गायी पाहिल्या. प्रत्येक गायीचे दर जाणून घेतले. ही लास्टची गाय आहे, प्युअर मधली गाय आहे सर.
प्युअर हा शंभर टक्के गिर.
हा, तर ह्या गिर मध्ये आणि आपल्या हे इतर गिर मध्ये तुलना सांगा बरं आम्हाला काय आहे.
या देशी गी- देशी गिर आहेत आणि हे शंभर टक्के गिर आहे. शंभर टक्के गिरचे शिंग असे अं, खाली माग आणि खाली येतात व हे माथा असा वरती असतो व शेंडे आणि एक कलर असतो जास्तीत जास्त.
हा, म्हणजे कानाचा आकार, डोळ्याचा आकार.
हो, डोळे छोटे असतात.
हा हे शिंगाचा आकार पहा मित्रांनो, माथा पहा गायचा. ही ओरिजिनल गिर गाय आहे. सर, दर कसा होईल हो या?
ओरिजिनल शंभर टक्के. चार दात कालोड आहे.
हा,
हिची आपण पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितली, पण आपण पंच्याऐंशी पर्यंत देणार आहे. आणि विशेष म्हणजे पिळायला एकदम बिगर भाल्याची.
बिगर भाल्याची.
हा, चार दात बच्चा आहे, बिगर भाल्याची पिळायला.
मित्रांनो गायचे डोळे पहा, गायचे डोळे पहा, माथा पहा, हा माठ अशा प्रकारचे आहेत आणि कान सुद्धा पहा.
कमाई.
गायचे डोळे खूप छोटे आहेत. याला ओरिजिनल गिर गाय म्हणजे गिर जाफर सारखे थोडक्यात डोळे आहेत तिचे.
गिरची ही खासियत आहे.
गिरचे डोळे छोटे असतात आणि माथा असा मोठा असतो, अर्धा गोल आकार आहे.
हा, एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे. गायचं वशिंड, माथा, डोळे आणि ठेवण गायचे शरीराची नाही वळू सारखी असते थोडक्यात, बरोबर.
हो
कांबळ कस काय असते छातीची? जास्त असते नाही तर गायच्या तुलनेत.
हो, इतर गायीच्या तुलनेत कांबळ जास्त असते.
हा पाहताय मित्रांनो, ही ओरिजिनल गिर गाय, तरी सुद्धा हिचे कान छोटे आहेत अजून.
हो,
हा म्हणजे ही जर टॉप क्वालिटीची असली तर
तशी जर आपल्याला टॉप शंभर एकशे दहा पर्सेंट घ्यायचे असले तर तीन ते चार लाख रुपये, दोन लाखाच्या वरतीच पैसे लागतात.
दोन लाख दोन लाखाच्या. हा ही गाय केवढ्याला देते आता?
आपण हे नव्वद पंच्याण्णव हजार सांगतो, पण पंच्याऐंशी पर्यंत देणार आहे गाय.
ज्याला ब्रेडवर काम करायचे, ज्याला हाऊस आहे,
हो, ज्याला ब्रेड ज्याला हाऊस आणि आणि ब्रेडवर काम करायचं ना त्याच्यासाठी खूप चांगली. दहा लिटर दूध आहे, दहा लिटर चालू दूध आहे आणि पहिला रूच आहे, चार दात बच्चा आहे.
दुधाची गॅरंटी देत आहे. पाहताय मित्रांनो, या कालवडीचं काशेचा आकार पहा, अजून सुद्धा खूप काशेचा आकार वाढणार आहे. आणि आता पहिल्या रोज दहा लिटर दूध आहे, दुसऱ्या याला वाढेल किती?
हो, शंभर टक्के चौदा पंधरा लिटर दूध देईन दुसऱ्या वेताला.
किती वाढेल सर? चौदा पंधरा लिटर दूध देईल. पाहताय मित्रांनो, हे गायची मात्याची ठेवण पहा, अशा प्रकारची ठेवण आहे. काशेचा आकार पहा आणि स्वभाव शांत आहे.
हिच हिचा शांत स्वभाव म्हणजे दोन्ही साईडनी पिळायची अशी गाई.
म्हणजे ओरिजिनल गिर गाय असते तिची गॅरंटी म्हणजे शांत स्वभाव.
हो
कसे प्रकारे पिळा, कॅमेरा जवळ घ्या. हे तोंडाचा आकार पहा, कान पहा, डोळ्याचा भाग पाहून घ्या, छोटे डोळे आहेत. माथा पहा, अर्ध गोल आकार माथा आहे. शिंग असे कानाकडे आलेली आहेत आणि कान तोंडापेक्षाही लांब आहेत. पाहताय ही ओरिजिनल गाय, गायचा माथा पाहून घ्या. असे शांत स्वभावाची गाय खरेदी करायची असेल. आणि कांबळ दुसरी गोष्ट जी झालं रे, ही कांबळ जास्त असते देशी गाई. पाहता मित्रांनो, खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. तेरा नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. खाली वर आहे ना?
हो.